मूळचे व्यावसायिक असलेल्या महादेव मुंडे यांचा परळी शहरातील तहसील कार्यालयासमोरील मैदानात निर्घृणपणे खून करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड यानेच आपल्या गुंडांकडून मुंडेंचा खून केल्याचा आरोप कराड याच्या जुन्या सहकार्यानं केला. या प्रकरणातील काही तपशील अंगावर शहारे आणणारे आहेत. मुंडेंना मारून त्यांचं रक्त, हाडं, कातडं ही मारेकऱ्यांनी कराडच्या टेबलावर ठेवलेली होती असं कराडच्याच एका जुन्या सहकार्यानं सांगितलं. प्रकरण इतकं गंभीर असूनही आणि तब्बल अठरा महिने पूर्ण होऊनही समाधानकारक तपास न झाल्यानं आज हतबल होऊन महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी परळीतील पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच विषप्राशन केलंय. या निमित्तानं चर्चेत आलेलं महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि त्यातील काही धक्कादायक तपशिलांवर आज आपण एक नजर टाकूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल Subscribe केलं नसेल तर ते जरूर करा. मी साक्षीदार आहे. महादेव मुंडेंना मारल्यानंतर पुरावा म्हणून वाल्मिक कराडच्या टेबलवर त्यांची हाडं, कातडं आणि रक्त ठेवण्यात आलं होतं. शिवाय हा खून करणाऱ्या गुंडांना गाड्या देखील गिफ्ट करण्यात आल्या होत्या, असा गंभीर आरोप वाल्मिक कराडच्याच जुन्या सहकार्यानं म्हणजे विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये काहीच दिवसांपूर्वी केलाय आणि यावरून या प्रकरणाची तीव्रता आणि क्रूरता आपल्या लक्षात येते. बांगरांच्या या आरोपांनंतर पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवून घ्यावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी महादेव यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलीस अधीक्षक नवीन कामत यांच्याकडे केली होती. तसंच आठवड्याभरामध्ये आरोपींना अटक केलं नाही तर आपण टोकाचं पाऊल उचलू असा इशारा सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिला होता. त्यानुसार आज ज्ञानेश्वरी मुंडे आणि त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी सतर्कता दाखवून पेट्रोलच्या सोबत आणलेल्या बाटल्या हिसकावून घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. परंतु त्यानंतर माध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विषप्राशन केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये महादेव मुंडेंची हत्या झाली. यावेळी महादेव मुंडेंच्या मृतदेहावर जखमा होत्या, त्यांचा गळा कापलेला होता आणि त्याचबरोबर हातावर, गालावर, पाठीवर अनेक वार होते. मुंडेंचा मृतदेह सापडला तेव्हा त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट आणि त्याचबरोबर साधारणतः एक ते दीड लाखांच्या किमतींचा ऐवज हा गायब होता. मृतदेहाचं संशोधन करून तो मृतदेह मुंडे कुटुंबीय पोलीस ठाण्यातच ठेवणार होते. मात्र पोलिसांनी आठ दिवसात आरोपी ताब्यात घेण्याचं आश्वासन दिलं आणि त्यामुळे कुटुंबियांकडून मुंडेंचा अंत्यविधी करण्यात आला आणि आज अठरा महिन्यांनंतरही या प्रकरणाचा समाधानकारक तपास लागलेला नाहीये.
आणि म्हणूनच ज्ञानेश्वरी मुंडेंनी विषप्राशन केलंय. सध्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. बांगर यांनी आरोपीचं नाव घेऊन खुलासा केल्यानंतरही एस पी शांत का आहेत? पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का हे सांगितलं जावं, नाहीतर ही केस बंद करून टाकावी अशी उद्विग्न प्रतिक्रिया महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी काही दिवसांपूर्वीच दिली आहे. बीडचं गुंडाराज आता कुणापासूनही लपलेलं नाहीये. संतोष देशमुख, महादेव मुंडे यांच्यासारख्या निर्घृणतेचा कळस गाठलेल्या प्रकरणांनी राज्याला हादरवून सोडलंय. अद्यापही अशी कित्येक प्रकरणं ही कुणालाही कदाचित माहितीही नसतील आणि तशीच्या तशी गाडली गेली असतील. वाल्मिक कराडचं थेट कनेक्शन असलेलं हे आणखी एक प्रकरण आहे आणि तरी सुद्धा त्याचा संथ गतीनं सुरू असलेला तपास बरंच काही सांगून जातो. बीडमधील आता या एकंदर परिस्थितीबद्दल आणि या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे, तुमच्या भावना काय आहेत, आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची मतं, तुमच्या सूचना कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.